नमस्कार समाज बंधू भगिनींनो, अखिल भारतीय बडगुजर समाज महासमिती आणि बडगुजर विद्याप्रसारक मंडळ जळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित जळगाव येथे होणाऱ्या दिनांक चोवीस डिसेंबर या रोजी होणाऱ्या अखिल भारतीय बडगुजर समाजाच्या वधूवर मेळाव्याकरता मी आपणास आग्रहाचं आमंत्रण करीत आहे. या मेळाव्यासाठी मी समाजबंधूंना आवाहन करतो की या मेळाव्यात आपणास आपल्या संस्थेची, आस्थापनेची किंवा शुभेच्छा याची जर समाजपुस्तिकेत, वधूवर पुस्तिकेत जाहिरात द्यावायची असल्यास आपण आमच्या संपर्क प्रमुखांशी तथा अखिल भारतीय बडगुजर समाज महासमितीचे अध्यक्ष श्री सुरेश शेठ महाले, मी स्वतः लिलाधर बडगुजर आणि विकास शेठ बडगुजर, अध्यक्ष बडगुजर विद्याप्रसारक मंडळ जळगाव यांच्याशी संपर्क करू शकतात. तसेच समाज बांधवांना या व्यतिरिक्त जर जेवणावळीसाठी, आलेल्या पाहुण्यांच्या जेवणावळीसाठी काही दान म्हणून द्यावायचे असेल ते सुद्धा आम्ही आपल्याकडून आनंदाने स्वीकारू. तरी माझी सर्व समाज बांधवांना नम्र विनंती की आपण जास्तीत जास्त संख्येने आपल्या मुला मुलामुलींचे या ठिकाणी नावे नोंदवा आणि या वधूवर परिचय मेळाव्यात सहभाग घ्यावा ही आपणास मी नम्र विनंती करतो. धन्यवाद.